नमस्कार, आज आपण मस्त असे खमंग मेतकूट बनवतोय. थोड्याच दिवसामध्ये गौरी गणपती येत आहेत, तर त्यासाठी वेगवेगळ्या भाज्यांचे प्रकार बनवले जातात, त्यासोबतच अशा पद्धतीच्या चटण्याही बनवल्या जातात, तर आपण तेही पुढे पाहणार आहोत. यासोबतच काल आपण पंचामृत बनवलं होतं, तर आज आपण मेतकूट बनवतोय. तर चला सर्वप्रथम आपण साहित्य बघून घेऊयात. तर इथं मी चणा डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, त्यापेक्षा कमी म्हणजे दोन चमचे मी गहू घेतलेले आहेत, एक चमचा उडद डाळ, एक चमचा मूग डाळ आणि एक चमचा तांदूळ. हे सर्व धान्य आपल्याला साफ करून घ्यायचं आहे छान. यासोबतच तीन ते चार हिरव्या सॉरी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासोबत आपल्याला इथं काळी मिरी आणि तीन चार लवंगा घेतलेल्या आहेत मी, धने, जिरे आणि मेथीदाणे. तर हे सर्व साहित्य आपल्याला लागतं. खूप साधी सोपी रेसिपी आहे ही. रेसिपी आपण सणाच्या तीन चार दिवस अगोदर जरी पदार्थ बनवून ठेवला तरीही हरकत नाही, आपलं गृहिणींचं काम कमी होतं. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूयात. सणासुदीच्या दिवसात आपण आपल्या स्त्रियांना खूप सारी कामं असतात, त्यासाठी आपण हे जे पदार्थ आहेत ते अगोदरच बनवून ठेवू शकतो नैवेद्यासाठी जे लागतात ते. तर त्यासाठी मी इथं काय केले, जे धान्य आपण घेतलेली होती ती सर्व एकत्रित केलेली आहेत. हे थोड्या प्रमाणामध्येच मी घेतलेले आहेत, तरीही यापासून भरपूर असं मेतकूट तयार होतं. तर एक तीन ते चार दिवस आपल्याला हे सणामध्ये पुरतं, त्यासाठी इथं मी थोडं थोडंच प्रमाण घेतलेलं आहे. यामुळे आपलं काम जे आहे ते पटकन होतं. तर काय करायचे, एक दोन ते तीन मिनिट हे सर्व धान्य आपल्याला लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे. त्यानंतर ज्या लाल मिरच्या घेतलेल्या होत्या आपण त्या यामध्ये मी घातलेल्या आहेत आणि आणखीन एक मिनिट हे असंच आपल्याला भाजत राहायचे. याने काय होतं, आपली मिरचीही भाजली जाते आणि सोबतच आपलं धान्यही चांगलं भाजलं जातं. आता एक चार मिनिट झालेले होते माझं हे सगळं भाजून. त्यानंतर मी इथं काय केले, जे आपण मसाले घेतलेले होते ते आपले तसेच होते. तर इथं पाहू शकता छान लालसर मी हे भाजून घेतलेलं आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत सध्या, आपलं मेतकूट खराब होऊ नये म्हणून थोडंसं हे जास्त भाजायचे धान्य. तर इथं जे आपले मसाले राहिलेले होते तेही मी इथं घालून घेतलेले आहेत आणि मसाले घातल्याच्या नंतर आणखीन अर्धा मिनिट हे आपल्याला असंच भाजत राहायचं आहे. गॅसची फ्लेम कुठेच मोठी करायची नाही, मीडियम करायची नाही, त्यापेक्षा वाढवायची नाही. लो फ्लेमवरती हे सर्व छान आपल्याला भाजून घ्यायचे आणि एका ताटामध्ये काढून ठेवायचे थंड होण्यासाठी. पण तत्पूर्वी काय करायचे, यामध्ये मी इथं अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आहे आणि त्यासोबतच थोडंसं आपल्याला हिंग घालायचं आहे. तर या हळदीचा आणि हिंगाचा कच्चेपणा जावा त्यासाठी हे गरम गरम धान्यावरती घालून घ्यायचे आणि त्यानंतर उलटण्याच्या मदतीने हे असं या ज्या आपल्या डाळी आणि गहू तांदूळ आहे त्यामध्ये असं हे झाकून ठेवायचे, म्हणजे याची गरमी जी आहे ते पूर्ण आपल्या हळदीला आणि हिंगाला लागते आणि त्याचा कच्चेपणाही जातो.
तर ही धान्य आपल्याला असंच थंड होऊ द्यायचे पूर्ण. तर इथं पाहू शकता आता आपलं हे पूर्ण थंड झालेलं आहे. यामध्ये आपलं हिंग आणि हळदही भाजलं जातं असं गरम धान्यामध्ये, म्हणून अशा पद्धतीने करून ठेवायचे. कढाईमध्ये टाकलं तर ते करपू शकतं, म्हणून इथे अशा पद्धतीने घालून घ्यायचे. तर आता आपली धान्य थंड झालेले आहेत, हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि छान असे हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटते वेळेला छान चेक करायचे हे बारीक पावडर बनावं असं. तर इथं मी आता वाटून घेते आणि वाटल्याच्या नंतर झालं आपलं तयार मेतकूट. तर खमंग सुवासिक असं आपलं हे मेतकूट तयार होतं. खूप छान घरामध्ये तर मस्त सुगंध सुटतो याचा हे वाटल्याच्या नंतर. तर छान अशी बारीक याची पावडर करून घेतलेली आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. नैवेद्यासाठी तरी आवर्जून बनवली जाते. गौरीच्या नैवेद्यासाठी भरपूर प्रकार बनवले जातात, त्यासाठी आपण अशा पद्धतीने अगोदरच आपलं काम कमी करून तयारी करून ठेवू शकतो. तर इथं आपलं खमंग असं मेतकूट बनवून तयार आहे. तर लगेच आपण इथे आता सर्व करून घेऊयात. तर पाहू शकता मस्त अशी आपली मेतकुटाची रेसिपी आज तयार आहे. एकदम खूप पटकन बनवून तयार होते, साधी सोपी आहे आणि टिकतेही छान, महिनाभर हे टिकतं अशाच पद्धतीने बनवून ठेवल्याच्या नंतर. तर चला आजची आपली मेतकूट तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट नक्की करा. आवडली असेल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि यासोबतच आपण यापुढे वेगवेगळ्या चटण्या बनवणार आहोत, त्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्यासाठी धन्यवाद.